Hi friends, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोन म्हणजे पॅट चाचणी क्रमांक दोन सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही इयत्ता सातवीची मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण साठ गुणांची आहे. त्यामध्ये पन्नास हे लेखी लेखी गुण आहे व दहा हे तोंडी तोंडी परीक्षा आहे. येथे विद्यार्थ्यांचे नाव, शाळेचे नाव व केंद्राचे नाव लिहायचे आहे व येथे दिनांक लिहायचे आहे. तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपले यूट्यूब चॅनल असेच पॅटचे व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला या व्हिडिओला सुरू करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला या व्हिडिओला सुरू करूया. येथे तोंडी परीक्षेचे तुम्हाला दिलेले आहे व खाली पन्नास मार्कांची लेखी परीक्षा आहे. येथे रिकामी जागा भरा हा प्रश्न क्रमांक एक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही या व्हिडिओची क्वालिटी वाढवू शकता सेटिंगच्या ऑप्शनमध्ये जाऊन. हा प्रश्न क्रमांक चार आहे, वाक्यप्रचारावरती आधारित. हा प्रश्न क्रमांक पाच आहे, खालील इंग्रजी शब्दांपासून वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. हा प्रश्न क्रमांक सहा समानार्थी शब्दावरती आहे. हा प्रश्न क्रमांक सात आहे. हा प्रश्न क्रमांक आठ आहे, खालील चित्रांचे नावे लिहा असा प्रश्न आहे. हा प्रश्न क्रमांक आहे नऊ आहे, हे केव्हा घडले ते लिहा.
हा प्रश्न क्रमांक दहा आहे, जलप्रदूषण जल प्रदूषणाचे कारणे लिहा. व हा प्रश्न क्रमांक दहा मध्ये उपप्रश्न ब आहे, तुम्ही याचे वाचन करू शकता. अशा प्रकारे आपली ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you for watching.